राधानगरी तालुक्यातील हसणे परिसरात पावसाळ्यात सातत्यानं वीज खंडित होत असल्यानं त्यासाठी कायमस्वरूपी वायरमॅनची नेमणूक करण्यात यावी या मागणीचं निवेदन राधानगरी येथील महावितरण अधिकारी आणि तहसीलदारांना हसणे ग्रामस्थांच्या वतीनं देण्यात आलं. पश्चिम भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यानं हसणे परिसरात वीज खंडित होत असल्यामुळं भागात आणि भागातील लोकांना दडप कांडप पाणी, विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी वीज नसल्यानं त्रास होत आहे.
हसणे परिसरात पावसाळ्यात सातत्यानं वीज खंडित होत असल्यानं मोबाईल चार्जिंगचाही प्रश्न निर्माण होत आहे. महावितरणानं तिथं कर्मचारी नियुक्त केला होता, पण तो असून नसल्यासारखा आहे. हसणे परिसरात कायमस्वरूपी वायरमन नियुक्त करावा आणि होणारी गैरसोय दूर करावी याची कार्यवाही न झाल्यास परिसरातील ग्रामस्थांच्या वतीनं राधानगरी येथील महावितरण कार्यालयासमोर आंदोलन करण्याचा इशारा शिष्टमंडळानं महावितरणाचे अधिकारी तहसीलदारांना देण्यात आला आहे. यावेळी लक्ष्मण सावंत, विश्वास सावंत, दिनेश तांबे, पंढरीनाथ पाटील, सत्यवान राणे, सत्यवान पवार, भगवान सावंत, रवींद्र कोकरे, सुधीर दळवी, संदीप कोकरे, धाकू कोकरे, दिनेश शिंदे उपस्थित होते.